हम्म.
तुला कनेक्ट झाले.
हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
तेच बोलतो, काय वाजतंय सगळं?
कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असलं पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे व मैत्रिणीचे मनापासून खूप खूप स्वागत आहे ताईंनो. ते बघू शकता, मी संध्याकाळी ना
काय नाव आहे तुझ्या हेडफोनचं?
एअरड्रॉप्स.
नाक्यावरती गेले होते दीदी आणि मी. तर दीदी उद्या जाणार आहे, तर नाक्यावर गेले ते थोडंसं तिला खाऊ वगैरे आणला आणि पिझ्झा बनवत होते आज स्पेशल. किचनमध्ये काय तर पिझ्झा आज तर आज पिझ्झा बनवत होते. पिझ्झाचे ब्रेड आणले होते आणि मस्त असे शिमला मिरची, कांदा, टोमॅटो छान असे मस्त परतून मी कापून वगैरे घेतले, परतून घेतले आणि ते सॉस वगैरे पण बनवलं होतं एकत्र सर्व मेयोनीज, टॅमॅटो केचप किंवा शेजवान चटणी वगैरे आणि लाल तिखट घालून मिक्स अशी चटणी
दे ना.
तुझा ब्लूटूथ बंद कर ना.
बनवली आणि त्याच्यामध्ये सॉसवरती टाकून मस्त असे मी पिझ्झा बनवले होते.
सॉरी, चालू करू.
पण आज पिझ्झा काही व्यवस्थित झाले नव्हते.
अजून कनेक्ट झाले.
लास्ट टाईम मी बनवले तर खूप छान असे पिझ्झा झा झाले होते. तर मी आज बनवले तर पण मलासुद्धा नाही आवडलं पिझ्झा, कारण की ना ते म्हणजे होता होतच नव्हते एकदम. ते ब्रेड आहेत ना एकदम कडक झाले होते, त्याच्यामुळं ना मला आवडले पण नाही पिझ्झा.
झाला कनेक्ट माझा.
कोणालाच नाही आवडले, जास्त मुलांना पण नाही आवडले.
मीच कनेक्ट केला.
पण आणि इथून पुढं आता मी परत घरामध्ये पिझ्झा नाही बनवणार. का बघा, एक वेळेस बनवलं तर आपल्याला छान वाटतं, चांगलं झालं तर छान वाटतं, पण जर व्यवस्थित झालं नाही तर बनायला मन होत बनवायला मन होत नाही. मग एवढा खर्च वगैरे करून मेहनत, तर मग मी तर निर्णय असा घेतला की नाही, मी परत पिझ्झा कधीच बनवणार नाही, कारण की एकदमच बरोबर नव्हता झाला पिझ्झा. तर ठीक आहे, आता बनवला. तर इथं बघू शकता भाज्या वगैरे ना सर्व मी असे मिक्स करून घेतले, म्हणजे कापून आणि तेलामध्ये छान असे परतून घेतले. त्यात बनवलेला सॉस पण घातला आणि थोडंसं त्याच्यामध्ये मी ना सोया सॉस पण घातला होता, ते टाक दाखवायचं विसरले. आणि इथं मी बघा आता चीज काढून घेतलेलं आहे. आणि इथं मी आता पिझ्झाचे जे बेस आहे त्याला मी ना सॉस जो बनवून घेतला आहे तो लावून घेत आहे. सर्व एकत्र मिक्स करून घेतलेला आहे सॉस आणि तो लावून घेत आहे. त्याच्यावरती वर भाजी टाकून नंतर चीज मी असं मस्त असं किसून घातलेलं होतं. पण काय माहिती म्हणजे पिझ्झा तीन पिझ्झा मी बनवले, पण ते एकदम कडक झाले होते, खालच्या साईडने एकदम कडक आणि बरोबर झालेच नव्हते आजची, मग आवडलेच नाही. तर ठीक आहे आता. आणि स्वयंपाकाचा मेनू सांगते. डाळ, भात, भेंडीची भाजी, चपाती असं स्वयंपाक होत होता. आजचा गुरुवारचा व्हिडिओ आहे ताईंनो हा, तर तुम्हाला उद्या शुक्रवारी येईल. तर अशा प्रकारे आज किचनमध्ये स्पेशल म्हणजे पिझ्झा असा बनवला होता, दीदीचा फेवरेट. आणि ते बघू शकता वरतून मी ना पनीर सॉरी चीज टाकत आहे.
मस्त असं झालं होतं. पण खूप म्हणजे व्हायला पण वेळ लागत होता आणि खूप कडक झालं होतं खालच्या साईडनं, तर खायला एवढं वाटत नव्हतं, छान वाटत नव्हतं ते कडक झाल्यामुळं. मला असं वाटतं जास्त वेळ मी ठेवले किंवा काय मिस्टेक झाली ते समजलंच नाही. म्हणजे इथून पुढं तर मी बनवलंच नाही. जर ओव्हन असेल तर ओव्हनमध्येच मला असं वाटतं छान बनवू शकतो. असं काय नाही की ओव्हनमध्ये छान बनवू शकतो. लास्ट टाईम मी बनवलं होतं बघा, कढईमध्ये बनवलं होता, तव्यात पण बनवला होता, खूप छान झाले होते. होते कधी कधी मिस्टेक आपल्याकडनं, मग तशी मिस्टेक झाली होती, करायला पण इच्छा होत नाही. तर म्हणून आता ठरवलं की इथून पुढं नाही मी पिझ्झा तर घरी बनवणार नाही. जेव्हा केव्हा लाईफमध्ये म्हणजे ओव्हन वगैरे घेईन त्यावेळेस नक्की बनवेन, आता सध्या तर नाही बनवणार. आणि इथं मग बघू शकताय घाई गडबड चालू आहे. नाक्यावर लवकर गेले होते कालच्या, म्हणले उशीर नको करायला आणि दीदी उद्या जाणार आहे तर तिची पण गडबड चालू आहे. बाहेर सर्व पसारा वगैरे पडलेला आहे. एकीकडे तिचं आवरावर, एकीकडे माझं स्वयंपाकाचं आणि त्यात पिझ्झाचं. आणि एक तर नाक्यावरून जाऊन आलो होतो तर लवकर गेलो होतो नाक्यावर आणि नाक्यावरून जाऊन आलो होतो.
तर इथे ना नाक्यावर लवकरच गेले होते आणि आज पोथी वगैरे वाचवाय वाचायची होती. गुरुवार होता तर तर पोथी वगैरे काही वाचली नाही आज, कारण की गडबड खूप होती. नाक्यावर जायचं होतं, परत स्वयंपाक करायचा होता, पिझ्झा बनवायचा होता, परत दीदीला चटणी वगैरे बनवून द्यायची होती तिकडे नेण्यासाठी. मग खूप अशी गडबड होती. थोडी माझी तब्येत पण ठीक नव्हती, तब्येत पण थोडीशी डाऊनच आहे चार पाच दिवसापासून. तर त्याच्यामुळे ना मग म्हणजे माझ्याच्याने काय एवढं होणारच नाही. आणि मग पूजा करायचं म्हणजे तर अर्धा तास तर लागला असता. तर मग मग आज पोथी वगैरे नाही वाचली मी आणि मग नाक्यावर गेले आणि लवकर जाऊन आले. मग तरी पीठ चपातीचं पीठ वगैरे मळून गेले होते, म्हणजे आल्यावर जास्त घाई होणार नाही. तरी पण तेवढंच वाजले, कारण की पिझ्झालाच उशीर लागला. पिझ्झाची भाज्या कट करा किंवा परतून घ्या आणि नंतर मग तर पि एकीकडे पिझ्झा होत होता, एकीकडे माझा स्वयंपाक पण पूर्ण झाला. तुम्ही बघितलंच असेल, पीठ फक्त मळून गेले होते. तिथून आल्यावर मी पहिलं डाळ डाळ भात शिजत घातलं, एकीकडे भात घातला, एकीकडे डाळ घातली आणि भेंडी वगैरे धुवून घेतली. तो पण पिझ्झाच्या भाज्या बिज्या कट करूपर्यंत डाळ पण शिजून झाली. आणि मग लगेच मी डाळीला फोडणी वगैरे देऊन मग पिझ्झा बनवायला घेतला. पिझ्झाची भाजी वगैरे बनवून ठेवलेली, <clears throat> कापून परतून वगैरे ठेवली.
मग पिझ्झा बनवायला घेतला म्हणजे फक्त भाजी आणि चपात्याच राहिल्या. <clears throat> तर ताईने तुम्हाला थोडासा आवाज हे होत असेल तर थोडंसं ना <clears throat> थंड पाणी पिऊन पिऊन घसा थोडासा हे झालेला आहे, तर आवाज थोडासा तुम्हाला खरखर येत असेल.
आणि इथं ना एकीकडे लगेच भाजीला पण फोडणी करून दिली. आणि दीदीला ना खाऊ आणायचा होता, नाक्यावर गेले होते, तिला खाऊ वगैरे पण आणायचा होता. जास्त काही घेत नाही इकडून, कारण वजन पण खूप होतं आणि इकडे जे भेटतं तेच तिकडं पण भेटतं. एवढंच की थोडंसं म्हणजे तिला इकडचं केक वगैरे किंवा छोटं मोठं काय गोष्टी ज्या तिथं भेटत नाही तेच ती नेते, ते पण जास्त नेत नाही, थोडंसंच नेते. एक दोन पॅकेटच घेते, जास्त नेलं का मग ती खात पण नाही आणि तसंच घेऊन येते. लास्ट टाइम तिचे पप्पा गेले होते तिला यात्रेला पण आणि तिला पण भेटायला, तर फरसाण वगैरे घेऊन दिलं होतं. तिकडे छोटे पॅकेट भेटत नाही, डायरेक्ट एक एक किलोचेच भेटतात, अर्धा किलो किंवा एक किलो, ते एक किलोचे फरसाण आर मला असं वाटतं अर्धा किलोचं फरसाणचं पॅकेट होतं. तर ते तिने खाल्लंच नाही, अर्धं इकडंच घेऊन आल्या ते येत्या वेळेस. मग असं करते अजून पण दोन तीन गोष्टी मग तिला सांगावं लागतं, जे नाही खाल्लं किंवा जे उरलं ते घेऊन ये इकडं, कारण की डेट वगैरे बघून मगच खायला, नाही तर मग ती काय करून खात पण नाही. आणि मग एखाद्या वेळेस कधी खाल्लं तर कधी डेट असते नसते, एवढं काही लक्ष देत नाही मुलं. तर त्याच्यामुळं ना मग मला सारखं ते लक्षात करून द्यावं लागतं बाबा. आणि येता वेळेस मग काय नसेल खाल्लं नसेल संपलं ते इकडे घेऊन ये असं सांगावं लागतं. तर असं तर इथं बघू शकता, इथं पिझ्झा हा पिझ्झा झालेला आहे. तर खाली असं ठेवलं ना तर तो वरतून आहे ना जे चीज होतं ते मेल्टच नव्हतं झालेलं. त्याच्यामुळे मला असं वाटलं चीज मेल्ट नाही झालं तर राहू द्यावं थोडा वेळ, मग मी थोडा वेळ राहू दिलं. तर मला असं वाटलं खालून जळण ते कडक होईल, त्याच्यामुळे मी एक चाळण घेतली आणि चाळणमध्ये चाळण ठेवली आणि त्याच्यावरती हा पिझ्झा ठेवला, कारण जळू नये म्हणून. पण तरी पण तो एवढा कडक झाला होता की बस रे बस, भरपूरसा कडक झालं होतं. वरचं ते बोलतात ना चीज नव्हतं मेल्ट झालं, पण पिझ्झा एकदम कडक झाला होता खालच्या साईडने. दुसरा केला, दुसरा पण तसाच झाला. मग तिसरा केला, दीदी म्हणजे मग जास्त कडक नको करू, लय कडक झाले. मग त्याच्यामुळं मी काय केलं, तिसरा जो केला तो थोडासा नरमच केला. पण नरम केला तर मग म्हणजे लवकर काढला तर तो आतमधून कच्चा असा लागत होता. प्रॉब्लेम असा झाला. मग आता कसं करावं तेच नाही समजलं, काय प्रॉब्लेम झाला काय नाही तेच नाही समजलं. मग मी दुसरं पुढचं बनवलंच नाही. भाजी वगैरे होती ना ती सगळी ठेवून दिली फ्रीजमध्ये. आणि मग सगळा मूड हाफ होतो बघा आपल्याला, कुठली पण गोष्ट केली व्यवस्थित नाही झाली तर काय वाटत नाही, व्यवस्थित नाही झाली तर एकदम मग मूड हाफ होतो. तर मग मी विचार केला तर इथून पुढं मी पिझ्झा घरी बनवणारच नाही, तुम्हाला लागला तुम्ही आणून खावा म्हणले. तिचे पप्पा आणणार होते दीदीचे, ते बोलले तुम्ही घेऊन येतो. तर म्हणले कशाला आणताय, एक पिझ्झा आपण आणू, त्याच प्राईजमध्ये आपण इथं बनवून खाऊ शकतो पोटभर. त्या हिशोबाने मी बनवले, पण ते असं झालं बघा.
तर ठीक आहे, यावेळेस चूक केली तशी परत नाही करणार. तुम्ही पण तशी अशी चूक करू नका जी जशी माझ्याकडनं झाली. जर पिझ्झा घरी बनवत असेल तर तेवढी काळजी घ्या आणि जर ओव्हन असेल तर बेस्ट आहे. बाहेर बघू शकता सगळं पसारा, दिदीच्या बॅगा भरण्याचं काम चालू आहे. कपडे वगैरे सर्व काढले, तिचं खायला वगैरे सर्व आणलं होतं, ते सर्व पसरूनच ठेवलेलं आहे, कारण तिची आवरावर ती करत आहे. इकडून काही लागन ते मी सांगत आहे, हे घे ते घे. आणि इकडं पण मी तिला चटणी वगैरे बनवून दिली होती. तर ती यावेळेस बोललेली शेंगदाण्याची चटणी नाही नेली यावेळेस, मी शेअर नाही केली फक्त तुमच्यासोबत. शेंगदाण्याची चटणी नाही नेली यावेळेस. यावेळेस तिला म्हणले सुकटची चटणी घेऊन जा, तर सुकटची सुकी चटणी तिला बनवून दिली. दरवेळेस शेंगदाण्याची चटणी शेंगदाण्याची चटणी ती खात पण नाही बघा. गेल्या वेळेस दिली होती तशीच पडलेली आहे. ती बोलली मम्मी नानाची पण विसर.